सहावीत शिकणाऱ्या मुलाने गेम खेळताना उडवले पाच लाख रुपये मोबाईलवर गेम खेळताना एका सहावीत शिकणाऱ्या एका मुलाने पाच लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली आहे गेम खेळताना हा मुलगा टप्प्याटप्प्याने पैसे देत जात होता वडिलांच्या बँक अकाउंट मधील सात लाखापैकी पाच लाख रुपये रक्कम गायब असल्याचे समजल्यानंतर ही घटना समोर आली त्यांनी सायबर पोलिसात धाव घेतली असता फ्री फायर हे पैसे गेल्याचं आलं राधानगरी तालुक्यातील या घटनेने खळबळ उडाली आहे मुलांच्या हातामध्ये जर मोबाईल असेल आणि मोबाईल मध्ये आजकाल सगळ्यांच्या जे काय जे काय पैसे फंड जो असतो तो मोबाईल मध्ये असतो आणि मुलं हे लहान मुलं असतात ते गेम खेळतात आणि गेम ह्या अशा प्रकारच्या गेम्स असतात की त्या फाशव्या प्रकारच्या गेम आहेत म्हणून लहान मुलांना मग मुला त्यात आमिषे दाखवले जातात की तुम्ही हे डाउनलोड करा तुम्हाला ही गण घ्यावी लागल तुम्हाला ही गण घेण्यासाठी एवढे पैसे घ्यावे लागतील आणि ज्या वेळेस एखाद्याशी गेम खेळत असतात की मुलं त्यावेळेस ते टीम फॉ फॉर्म करतात एक पाच सहा जणांची टीम जी असते ती फॉर्म केलेली असते मग ते टीम जी असती ती कधीकधी ती ओरिजिनल टीम पण नसती त्याच्यामध्ये असे चिटर लोक पण इन्व्हॉल्व झालेले असतात आणि मग ते त्या मुलाला तो त्या टीमचा पार्टनर आहे अशा प्रवृत्तीनं तो त्याला सांगतो की मला पण ही गण घ्यावं लागेल मग हे माझ्यासाठी सुद्धा पैसे डाउनलोन करत अशा पद्धतीनं हे पैसे जे असतात ते जातात आणि पालकांनी लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल जे आहे ते अँड्रॉइडचे मोबाईल देऊ नयेत मालकांनी म्हणजे दक्षता घ्यावी आणि जर समजा काय असा प्रकार घडला तर जेवढ्या तात्काळ तुम्ही स्टेशनला संपर्क साधला तर गेलेले पैसे जे आहेत ते परत मिळवण्यासाठी पोलीस तुम्हाला सहकार्य करतील परंतु आता ही घटना घडून बरेच दिवस आहेत त्यामुळे हे पैसे मिळवण्यासाठी पोलिसांना बऱ्याच प्रकारच्या अडचणी निर्माण होतात काय घडलेलं आहे मुलगा जो आहे तो गेम खेळतोय आणि गेम मध्ये खेळत असताना त्याचे पैसे जे आहेत पाच लाख रुपये ते पाच लाख रुपये ते गेलेले आहेत असं प्रायमरी स्टेजला आता आमच्याकडे जी माहिती आहे त्या माहितीनुसार तेवढी माहिती आमच्याकडे आहे दोन लाख रुपये त्याचे पाचलेले आहे या संदर्भात गुन्हा दाखल त्या काय आता तो मुलगा पोलिसांच्या मुलाचे मुलगा त्याच्या पालकांना बोलवून घेतलेला आहे आणि ते तिथं त्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करू ते घेण्यासाठी ते पैसे साठवले सा, आहेत असं म्हणजे प्रायमरी स्टेज ला माहिती मिळते आणि मग तो मुलगा जो आहे तो मुलगा गेम खेळतो आणि गेम खेळत असताना त्यातले पैसे पाच लाख रुपये गेले आहेत असं प्रायमरी त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर ते बराच वेळ गेलेला आहे आणि मग आता ते आज जर समजा गुन्हा दाखल झाला तर आम्ही आमच्या सायबरच्या टीमकडनं आमच्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काय करता येईल काय नाही तो आम्ही व्यक्त करू नाही पालकांच्या लक्षात कधी की आपल्या खात्यावरून पैसे गेलेले पालकांच्या लक्षात माझ्या मते त्यांना लक्षात कधी आलंय हा एक आठ लक्षात आलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा पोलिसांना तात्काळ करणं गरजेचं नागरिकांना आवाहन करतो की जर समजा असा सायबरचा खूप गुन्हा काय काढला ओ टी पी एकतर कोणी कोणाला शेअर करू नये आता जनरल आहे सगळ्या बँकेनं आरबीआय स्ट्रीक गाईडलाईन दिले आहेत त्यांचं प्रत्येक मोबाईलला माहिती पण दिली जाते पण आजकाल लोक जे पब्लिक आहे ते ओ टी पी शेअर करतात ओ टी पी शेअर करून नयेत कुणी कोणाला आणि मोबाईल बद्दल किंवा सायबरच्या गुन्हाबद्दल काय जर समजा प्रकार घडला तर तात्काळ पोलीस स्टेशनला इंटिमेशन द्यावं किंवा एकोणीस तीस जो नंबर आहे सायबरचा हेल्पलाईन नंबर हेल्पलाईन नंबरला जरी समजा त्यांनी माहिती दिली तरी सुद्धा त्याची मदत होते आपल्याला म्हणजे जे गेलेले पैसे आहेत ते आपल्याला फ्रीज करायला मदत लोकनायक न्यूज